छान कार्यक्रम आपल्या ठिकाणी करायचा आहे. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय
कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. लीलावरदे हरे विठ्ठल देव.
महाराष्ट्र राज्याचे दादा, नावाप्रमाणे जे दादा आहे ते आदरणीय ajitdada pawar उपमुख्यमंत्री तथा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. श्रीरामाचं दर्शन आणि पूजा दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
बस बस बस. त्यानंतर सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री, आपल्या सर्वांचा लाडकी व्यक्तिमत्व आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. त्यानंतर आपल्या junnar तालुक्याचे सन्माननीय युवा आमदार, तडफदार आमदार आदरणीय अतुल.
सर्व राम भक्त, सर्व उपस्थित असणारे मान्यवर बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, आज काही विविध कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथले लोकप्रतिनिधी अतुल बेनके साहेबांनी मला दिलीपरावांना निमंत्रित केलेलं होतं, त्या पद्धतीने मी सकाळी आलोय. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अनेक वर्ष देशामध्ये हा प्रश्न थांबलेला होता किंवा तो प्रश्न सोडवला गेलेला नव्हता, ते म्हणजे अयोध्येला प्रभू राम रामचंद्राचं मंदिर. आणि त्याच्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पुढाकार घेतला. त्यांनी त्यांच्याच कारकिर्दीमध्ये त्याचं भूमिपूजन देखील केलं. बावीस तारखेला जगाने देखील तो सगळा सोहळा पाहिला, देशाने पाहिला, राज्याने पाहिला, प्रत्येक माणसाने तो सोहळा डोळ्यामध्ये त्याच्यामध्ये साठवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. अतिशय उत्तम अशा प्रकारचं श्रीरामाचं तिथं मंदिर त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि आम्ही पण सगळेजण जाणार होतो, म्हणजे मी आणि एकनाथराव पण त्या दिवशी जाणार होतो, आम्हाला पण निमंत्रित केलेलं होतं. पण एकनाथराव आपल्या राज्याचे प्रमुख मला म्हणाले की अजित, आपण सगळ्याच मंत्रिमंडळाला घेऊन जाऊ. त्याच्यामुळे फेब्रुवारीमध्ये आम्ही एक तारीख निवडतोय आणि सगळेजण जाऊन तिथं दर्शन घेऊन जाऊ. प्रत्येकाची भक्ती असती, श्रद्धा असती आणि त्या श्रद्धेपोटी भक्तीपोटी आपण चांगल्यातलं चांगलं काम करण्याचा प्रयत्न करत असतो. इथं श्रीराम मंदिराचं श्रीराम मंदिर जे आहे हे फार जुनं आहे. इथं फोटोज आपण बघितला, साडेतीनशे वर्षापूर्वीचं हे मंदिर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार दहाला त्याच्यामध्ये जीर्णोद्धार झाला. परमपूज्य बाळकराम महाराजांनी हे स्थापन केलेलं होतं आणि त्यांनी पुढाकार घेतलेला होता. आज पण नवी पिढी त्याच्यामध्ये बऱ्याच सुधारणा करून येणाऱ्या भाविकांना सर्व प्रकारच्या सुविधा कशा देता येतील आणि आल्यानंतर त्यांना दोन घटका इथं थांबता तरी थांबावंसं वाटेल अशा प्रकारची सगळं वातावरण तुम्ही सगळ्यांनी इथं तयार केलेलं आहे. ते बघून देखील एक समाधान वाटलेलं आहे. आम्ही देखील आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व आज एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, मी आणि मंत्रिमंडळातले सगळे सहकारी राज्यामध्ये करतोय. देश पातळीवर आपल्या इथं शांतता नांदावी, राज्यामध्ये शांतता नांदावी, सर्वांनी सुखाने समृद्धीने आनंदाने राहावं, एकोप्याने राहावं, त्याच्यामध्ये जातीय सलोखा असावा, अशा प्रकारचा प्रयत्न हा सगळ्यांचा त्या ठिकाणी चाललेला आहे. आणि खूप वर्षाचं म्हणजे कोण म्हणतं पाचशे वर्षापूर्वीचं, कोण म्हणतं किती वर्षापूर्वीचं, आता त्याला नक्की खात्री नाही, परंतु खूप जण सांगतात शेकडो वर्षापूर्वीपासूनचं जे स्वप्न होतं ते स्वप्न त्या निमित्तानं साकार झालेलं आहे. आणि संपूर्ण अयोध्या नगरी त्यावेळेस अक्षरशः नटलेली होती, सजलेली होती. अतिशय उत्साह सोंडून सगळ्या महाराष्ट्रामध्ये वाहत होता, देशात वाहत होता. मला येताना अतुलने पण सांगितलं की दादा त्या दिवशी आपल्याही सगळ्या भागामध्ये, आपल्याही सगळ्या जिल्ह्यामध्ये, सगळ्या तालुक्यामध्ये अतिशय आनंदाने रामभक्त प्रेमी त्याच्यामध्ये समरस झालेले होते. असंच सगळीकडे चांगलं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करूया. त्याबद्दल श्रीरामाने आम्हाला आशीर्वाद द्यावे अशा प्रकारची प्रभू रामचंद्र प्रार्थना करतो आणि.